खुलताबाद तालुक्यातील ताजनापूर केंद्रांतर्गत सर्व शिक्षकांसाठी शिक्षण परिषदेचं आयोजन अठ्ठावीस डिसेंबर रोजी प्रशालेत आयोजित करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या नियोजनानुसार येथील प्रशालेत करण्यात आलं होतं.
याप्रसंगी जिल्हा परिषद कनकशील शाळेतील शिक्षक प्रभाकर गायकवाड यांनी केंद्रांतर्गत सर्व शाळांना स्वखर्चाने सोळा हजार रुपये किमतीच्या चाळीस स्वरचित अभ्यासमाला नवोपक्रम पुस्तिकेचे वाटप केले. पथदर्शी दशसूत्री कार्यक्रम, टार्गेट पिक ॲपचा प्रभावशाली वापर, निपुण भारत अभियान इत्यादी विषयांतर्गत मार्गदर्शन सत्र राबवण्यात आले. कार्यशाळेसाठी केंद्र प्रमुख अशोक महालकर यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षण विस्तार अधिकारी शिवाजी भोसले यांनी प्रशिक्षणस्थळी मार्गदर्शन केलं. या प्रसंगी प्रभाकर गायकवाड, प्रशांत भातखेडकर, विशाल टिप्रमावार, प्रशांत शिंदे, वृषाली भदे यांनी विविध विषयांसाठी केंद्रातर्फे सर्व शाळेच्या शिक्षकांना मार्गदर्शन केलं. मनोज शेळके यांनी आभार मानले. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi.